पांढरी येथील कमानीचा प्रश्न आता संपूर्ण राज्यभर गाजत आहे आणि त्या प्रश्नाबाबत दोन्ही गट आक्रमक झालेले आहेत. ठिकठिकाणी आंदोलने आणि गाव छोडो यात्रा काढून आपला आक्रोश व्यक्त करत आहेत. गेल्या 2 दिवसापासून बौद्ध बांधवांचं अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे विरोधी गट हा राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करीत आहेत. दोन्ही गट आपापल्या मागण्यांवर ठाम आहेत. मात्र गेल्या 15 दिवसापासून या प्रश्नावर अजूनपर्यंत शासनाने कुठलाही तोडगा अथवा ठामपणे आश्वासन दिलेलं नाही. पांढरी येथील प्रवेशद्वाराचा वादासंदर्भात लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढून शांततेचं वातावरण पसरवावं अशी संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांची मागणी आहे व त्या संदर्भात आज जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांना पांढरी येथील प्रवेशद्वाराच्या प्रश्नाबद्दल विचारणा केली असता त्यांनी त्या प्रश्नाकडे कानाडोळा करून माध्यमांशी बोलणे टाळले. मग यावरून आता प्रशासन दुर्बल झाले असं समजायचं का, असा प्रश्न आता जनसामान्यांनी इथे उपस्थित केलेला आहे.
कमानीचा मुद्दा आहे, तो यावर ह्यांचं मत काय, त्यांचं मत काय, आणि मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातही पुन्हा काडी टाकायची नाही, तर मग सल्ला द्यायचा की ह्याच्यात काय असलं पाहिजे, समन्वय, हे तुमचं काम असलं पाहिजे, माझं मत आहे. पण मी तुम्हाला सल्ला देणार कोण?
तुम्ही पालकत्व स्वीकारलेलं आहे जिल्ह्याचं, तुम्ही
प्रकाश
हां
भेट दिली, तुम्ही पालकत्व स्वीकारलं आहे जिल्ह्याचं, मुद्दा आज निकाली काढणार का कमानीचा?
हां, कुठला नाही. बघा, असं कधी परमेश्वरालाही शक्य नसतं. परमेश्वरसुद्धा प्रत्येक विषयामध्ये प्रयत्न करतो आणि कधी यश मिळतं, कधी यश मिळत नाही. माझा मुद्दा चालला आहे तुमच्या भूमिकेबद्दल. ते योगेश कदम, शिवसेना, मंगलप्रभात लोढा, रोज सकाळी उठून बोलणारे संजय राऊत, ह्या सगळ्यांना तुम्हीच जास्त महत्त्व देता असं मत आहे. पण मी तुमच्या बाबतीमध्ये खूप नम्र आहे की तुम्हाला मी सल्ला देणं इतका काय मी मोठा नाही.
महायुतीच्या बैठक, महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकर दोनदा गेले, मात्र त्यांनी आज थेट इशारा दिला, वाक्य केलं की काँग्रेसवाले भुरटे चोर आहे, ते सुपारीबाज नेते आहेत.
सुपारी बातमी.
कसं बघता तुम्ही?
काय झालं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाषा सगळ्यांच्या इतक्या बदललेल्या आहेत आणि त्यामुळे मी वारंवार असं म्हणत राहिलेलो आहे की सगळ्या पक्षांनी एकत्र बसून ज्यावेळेला सगळ्या पक्षांनी एकत्र बसून एकदा आचारसंहिता ठरवायला लागेल की कोणी कोणाला काय बोलायचं, कोणी कोणाला साप म्हणतो, कोणी कोणाला बेडूक म्हणतो, सगळे प्राणी एकदा राजकारणामध्ये भाषणामध्ये आणून टाकतात. <laughs>
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.